आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातूरजिल्ह्याचा खासदार कोण होणार? 28 उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद. निकालाचे वेध लागले मतदारांना. राजकीय घडामोडी. लातूर लोकसभा वार्तांकन. लातूर प्रतिनिधी बालाजी सुवर्णकार. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका सुरू झाल्या असून देशातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील, लातूर जिल्ह्यातील लातूर लोकसभा निवडणुकीचे भावी 28 उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद झाले. सद्यस्थितीत लातूर जिल्ह्याचा खासदार कोण होणार हा प्रश्न लातूर जिल्ह्यातील नागरिकांना पडलेला होता. अखेर आज लातूर जिल्ह्याचे माजी खासदार माननीय श्री सुधाकर शृंगारे यांना दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीने तिकीट मिळवून दिले आहे. तर सर्वसामान्यातील ओबीसी समाजातील डॉक्टर शिवाजी काळगे हे राष्ट्रीय काँग्रेस पार्टी यातून तिकीट मिळून ते सद्यस्थितीत लातूर जिल्ह्यात आघाडीवर असल्याचे चित्र दिसले आहे. यांच्या या ब्लड पक्षापुढे इतर 26 जणांनी आपले खासदारांची स्वप्न मतपेटीत बंद केले आहे. लातूर जिल्ह्याचे वातावरण लोकसभेचा निकाल लागल्यानंतर कोण निवडून येईल हा प्रश्न लातूर जिल्ह्यामध्ये चर्चेला जात आहे. कारण लातूर जिल्ह्याचे माजी खासदार सुधाकर शृंगारे साहेब यांच्यावर सद्यस्थितीत काही प्रमाणात जनता नाराज असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. तर त्यांना भारतीय जनता पार्टीच्या पक्षाने कुठल्या कार्याच्या उत्कृष्ट केलेल्या कार्याचा गौरव म्हणून त्यांना दुसऱ्यांदा उमेदवारी कशा प्रकारे प्राप्त झाली हे मात्र गुपित असल्याचे चित्र लातूर जिल्ह्यातील विविध पक्षात कार्य करणारे सर्वच पुढारी व विविध पक्षातील युवा वर्ग याचबरोबर मतदान करणारी सर्वच जनतेला पाहावयास मिळालेले आहे. लातूर जिल्ह्यात ओबीसी समाजातील एक आदर्श व्यक्तिमत्व, वैद्यकीय क्षेत्रात एक आपला वेगळा ठसा उमटविणारे जनसामान्याचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर शिवाजी काळगे यांना राष्ट्रीय काँग्रेस पार्टीने लातूर लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी त्यांची कार्याबद्दलची नोंद घेऊन त्यांना राष्ट्रीय काँग्रेस पार्टीने व त्यांचा सर्व समाजातील तळागाळापर्यंतचा जनसंपर्क असल्याची पाहून व लातूर जिल्ह्यात ओबीसी बहुजनांचा वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्यांना निवडून आणण्यासाठी लातूर जिल्ह्यातील राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते, वैद्यकीय क्षेत्रातील अनेक नामवंत डॉक्टर, युवा वर्ग त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळालेले आहे. मात्र तकदीर साथ देईल का व ते निवडून येऊन लातूर जिल्ह्याची नूतन खासदार होतील का, याकडेही मतदारांचे निकालाकडे वेधले आहे लागले आहे. सद्यस्थितीत भारतीय जनता पार्टी विरुद्ध काँग्रेस पार्टी हे सध्या चित्र लातूर जिल्ह्यात पाहावयास मिळत आहे. परंतु सध्या परिस्थितीत दोन्ही पक्षातील कार्यकर्ते अहोरात्र कामाला लागले. आता मी तुम्हाला लागले होते. लातूर लोकसभेतील 28 उमेदवारांचे मतपेटीतून भवितव्य मतपेटीत बंद झाले आहे. कोण बाजी मारणार, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष की भारतीय जनता पार्टी? इतर अपक्ष उमेदवार निवडून येणार का, असा प्रश्न लातूर जिल्ह्यातील नागरिकांना सातत्याने प्रश्न पडलेला आहे. कोण होणार लातूर जिल्ह्याचा नूतन खासदार, याकडे लातूर जिल्ह्यातील सर्वच विविध पक्षातील राजकर्त्यांचे, मतदारांचे निकालाकडे वेध लागलेले आहे.